Hello everyone and welcome back to our channel अधूनमधून. तर हा विकेंड थोडा स्पेशल होता, कारण की फायनली प्राजक्ताला तिचा जोडीदार भेटला. आणि प्राजीला तुम्ही माझ्या आधीच्या ऑफिसच्या मिनी व्लॉग्स वगैरेमध्ये पाहिलंच असेल. तर प्राजीला तिचा जोडीदार भेटला आणि प्राजक्ता आणि वैष्णवची आज एंगेजमेंट होती. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती माझ्या माहेरीच होती, त्याच्यामुळे मला दोन्हीचा खूप आनंद झाला. मम्मीकडे पण जायला भेटणार आणि प्राजक्ताची एंगेजमेंट पण पाहायला भेटणार. आम्ही नगरवरून येताना माझ्या 2-3 मैत्रिणी पुण्यावरून आलत्या प्राजीच्या एंगेजमेंटसाठी, श्वेता, मानसी आणि ऐश्वर्या. तर मग त्यांना फ्रेश व्हायचं होतं, मग म्हटलं आता जाता जाता आधी मम्मीकडे जाऊ आणि मम्मीला पण एंगेजमेंटला यायचंच होतं. तर म्हटलं चला आता सगळेच आवरून सोबतच एंगेजमेंटला जाऊयात. तर ते सगळे फ्रेश होत होते, तर तोपर्यंत म्हटलं चला आता ह्यांच्या जे झाडं लावलेत त्याला काय काय फळं आलेत बघूयात, आपल्याला नेण्यासारखं काय आहे मोस्टली त्यात बघून जाऊयात. कारण आपण कितीही नाही म्हटलं पण जर माहेरात आई असेल ना तर ती आपल्याला माहेरावरून सासरी येताना काहीही असू देत तिच्याकडे ते देणार म्हणजे देणारच. ही जी पूर्ण लाईन आहे ना झाडांची ती दादा आणि वहिनीने लावले, त्या दोघांना पण प्रचंड झाडांची आवड आहे. तर ह्याच्यात त्याने हनुमान फळ, परत मसाले जे असतात ना आपण मसाले भातात टाकतो ते सुद्धा मसाल्यांची झाडं त्यांनी लावले, सफरचंदाचं झाडं त्यांनी लावले आणि रस्त्याच्या पलीकडे पूर्ण चाफ्यांचे झाडं त्यांनी लावलेत. तर ह्या वर्षी त्यांचे आंबे पण एवढे आले होते ना, तर आम्ही खूप आंबे खाल्ले ह्या वर्षी. बाहेरून आणलेले कमी आंबे खाल्ले पण घरचेच खूप खाल्ले.
दे. हा का, आम्हाला जास्वंदीची फांदी दे जाता नाही. हा अगं ती नेली पण गाडीतच राहिली.
आणि तिथे गाडीत या सगळ्या गाडीत.
बाहेरून चक्कर मारून आले तोपर्यंत ह्या रेडी होत होत्या आणि मानसीला नेहमीप्रमाणे जागा नाही, ती आपली बिचारी इकडे तिकडे बघते, कोणीतरी 5 मिनिट जागा द्या.
स्ट्रगल एका आरशातला.
अरे मला कुणीतरी आरसा तरी द्या थोडंसं काजल लावेपर्यंत. जाते मी. हे माझा चष्मा आहे बरं का इथे. बाहेर एक आहे, तर तिथे एक बाहेर मोठा आहे.
मानसी मोठ्यातच जा.
हा समोर भेटलं बाबा मोठा आरसा मला.
फायनली मानसीच्या संपूर्ण मेकअपमध्ये लास्ट स्टेप कंप्लीट झाली आणि काजळ लावून मानसी आता प्राजीच्या एंगेजमेंटसाठी रेडी झाली.
मनू अयो तिचे डोळे कुठं?
आणि तुम्हाला मी म्हटलं ना रोडच्या साईडने दादांनी हे चाफ्याची झाडं लावलेत, तर ते हे इथे हे रोडच्या कडेला जी चाली जाते ना पाण्याची, त्याच्या साईडला त्यांनी चाफ्याची झाडं लावलेत. आणि फायनली ह्या तिघी रेडी झाल्या, मम्मीने त्यांचं पण आवरलं आणि आम्ही सगळे एंगेजमेंटला जाण्यासाठी निघालो.
म्हणजे आमचं आहे ना, आमचं जे आहे ना पुण्याला ते R&D आहे. तर जेवढे त्यांचे आहे ना ह्युस्टन, दुबई, इकडे तिकडे जे काय आहे ना, सगळ्यांसाठी आम्हीच सॉफ्टवेअर बनवून देतो. इन हाऊस सॉफ्टवेअर बनवतो आम्ही, विकत वगैरे काहीच नाही.
प्रॉपर.
आम्ही सगळे कार्यालयात पोहोचलो आणि 5-10 मिनिटमध्येच वैष्णव आणि त्याच्या कंप्लीट फॅमिलीची एंट्री झाली आणि आई आणि प्राजक्ताच्या काकूंनी वैष्णवचं औक्षण करण्यासाठी ताट वगैरे त्या कार्यालयाच्या दरवाजावर घेऊन आलत्या. तर आम्ही सर्वांनी वैष्णवच्या कंप्लीट फॅमिलीचं welcome केलं. फायनली आम्ही सगळ्या मैत्रिणी जिची वाट पाहत बसलो होतो तिची एंट्री झाली आहे. कौस्तुभ प्राजक्ताला मंडपात घेऊन आला आणि आता आमचा रोल स्टार्ट होणार आहे, कारण की आम्ही प्राजीच्या कलवरे आहोत आणि आम्ही संपूर्ण साखरपुडा संपन्न होऊपर्यंत तिच्या मागे मागेच फिरणार आहोत.
प्राजक्ता आणि वैष्णवचा साखरपुडा संपन्न झाला आणि इथे यांची रिंग सेरेमनी चालू होती. मला ह्यांची जोडी तर आवडलीच, पण त्याबरोबर ह्यांचे जे कलर, म्हणजे वैष्णवच्या ड्रेसचा कलर आणि प्राजक्ताच्या साडीचं कलर कॉम्बिनेशन खूप जास्त आवडलं. खूप मस्त दिसत होती ही जोडी स्टेजवर. फायनली प्राजक्ताला तिचा जोडीदार भेटला, त्याच्यामुळे ती खुशी काहीतरी वेगळीच होती. रिंग सेरेमनी कंप्लीट झाली. ह्यांनी एंगेजमेंटचा केक कट केला आणि थोडेसे पिक्चर्स क्लिक करायला बाहेर आलो. आणि इथे फोटोग्राफर दादा प्राजी आणि वैष्णवला कसे पोजेस द्यायचे ते शिकवत होते. सर्व पिक्चर्स क्लिक करून झाले आणि मग आम्ही सगळे जेवण करायला गेलो आणि ते प्राजक्ता आणि वैष्णवचं ताट सजवत होते. प्राजीचं घर कार्यालयापासून जवळच होतं. मग आम्ही साखरपुडा झाल्यावर सगळ्या मैत्रिणी पुढे आलो आणि नंतर वैष्णव आणि त्याची फॅमिली घरी आली होती. तर प्राजी आणि वैष्णवनी त्यांच्या देवघरात देवाचं दर्शन वगैरे घेतलं आणि त्यांनी सर्वांनी चहा वगैरे घेऊन मग ते परत जायला निघाले. आज आमच्या सगळ्या मैत्रिणींचा मुक्काम प्राजीच्या घरीच होता. माईच्या पण दोन चार मैत्रिणी होत्या आणि आम्ही प्राजीच्या दोघी तिघी. तर आम्ही सगळे माणसं जिकडच्या तिकडे गेल्यावर संध्याकाळी सगळे बाहेर पडलो आणि तिथे पाणीपुरी, शेवपुरी, भेळपुरी, परत ओली भेळ आणि वडापाव, सगळं जे जे आम्हाला गरमागरम दिसत होतं ते सगळं खाल्लं. खूप साऱ्या गप्पा मारल्या आणि मग घरी आलो. घरी आल्यावर प्राजीला एंगेजमेंटमध्ये वैष्णवनी मोबाईल गिफ्ट केलता. तर कोणता मोबाईल हे आम्हाला कवरवरून कळालं होतं, वन प्लस आहे. पण तरी पण एक्साइटमेंट असते ना की कोणता कलर आहे, कोणता मॉडेल आहे. तर ते पाहण्यासाठी आम्ही सगळे गोळा झालो आणि प्राजक्ताचं गिफ्ट बघत होतो. त्याच्यानंतर जे जे साखरपुड्यात आलं, म्हणजे खाण्याच्या सर्व वस्तू, त्या सगळ्या फोडल्या आणि खाण्याचा मस्त आनंद घेतला. माईच्या ज्या मैत्रिणी होत्या ना, त्यांच्यामुळे आणखी मजा आली, कारण की आम्ही कधी असं माईच्या मैत्रिणींसोबत प्राजीच्या घरी राहिलो नाही. ही पहिलीच वेळ होती की आम्ही म्हणजे प्राजीच्या मैत्रिणी प्लस माईच्या मैत्रिणी सोबत राहिलो. पण मस्त होत्या सगळ्याच आणि खूप धमाल केली. मग संध्याकाळी सगळ्यांचा हट्ट होता, अरे यार डान्स करून झोपूयात. मग आम्ही सगळ्यांनी मस्त बाहेर गाणे लावले आणि डान्स केला.
तर हा होता अधूनमधूनचा छोटासा मिनी व्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया लवकरच अधूनमधूनच्या नवीन मिनी व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.